नमस्कार, मी Rahul Kulkarni. जेव्हा IMFनी भारताचा विरोध असूनसुद्धा पाकिस्तानला कर्ज दिलं, तेव्हा मी एक वाक्य म्हटलं होतं की कोणतीही आंतरराष्ट्रीय संस्था ही एखाद्या सदस्य राष्ट्राने दुसऱ्या सदस्य राष्ट्राच्या विरोधामध्ये एखादा मुद्दा मांडला म्हणून एखाद्या सदस्य राष्ट्राचं समाधान होईल ह्यासाठी कृती करत नाही. आणि म्हणून अभ्यासोनी प्रकटावे असा विचार करत मी त्याचा पूर्ण अभ्यास करायचं ठरवलं आणि माझ्या असं लक्षात आलं की IMFनं पाकिस्तानला दिलेले कर्ज किंवा बेलआउट्स हे भारतासाठी फायदेशीरच आहेत. इनफॅक्ट आता मी जशी जशी तुम्हाला माहिती सांगेन तसं तसं तुमचंसुद्धा हेच मत होत जाईल की IMF सारख्या संस्था ह्या पाकिस्तानसाठी एका मोठ्या सावकारासारख्या आहेत. आणि असा सावकार की जो सावकार तुम्हाला कर्जही देतो, कर्ज दिल्यानंतर त्या कर्जाचं व्याज तुमच्याकडनं परतफेड होईल याची व्यवस्थाही करतो आणि पुन्हा कर्ज, व्याज आणि त्याचं मुद्दल हे सगळं मिळून जो काही डोंगर तयार होतो त्याला पुन्हा नव्याने कर्ज देण्याची व्यवस्था करतो. IMF हे त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं काही पाकिस्तानबरोबर व्यवहार करत नाही. या आकडेवारी सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. भारताची सुद्धा 1991 सालच्या काळातली आर्थिक परिस्थिती ही IMFनं बेल आउट करावी अशी नव्हती. बऱ्याच जणांना असं वाटतं की तेव्हा भारत दिवाळखोरीत वगैरे गेला होता की काय, अजिबात नाही. भारताचं परदेशी चलन, ज्याला परदेशी गंगाजळी म्हणतो, ते केवळ 7 दिवसाचं एवढंच शिल्लक राहिलेलं होतं. त्याच्या आधी आपण इंग्लंडच्या बँकेमध्ये श्री चंद्रशेखर, दिवंगत चंद्रशेखर हे पंतप्रधान असताना काही सोनं त्यांच्या बँकेमध्ये ठेवलं होतं आणि ते पुन्हा सोडवून आपण घेतलं. पण भारताची कधीही आपल्या शेजारी असलेल्या राष्ट्रासारखी अवस्था झालेली नाही, श्रीलंकेसारखी किंवा आत्ता पाकिस्तानसारखी. आणि म्हणून भारतानं त्यानंतर जो आर्थिक विकासाचा वारू उधळत ठेवलाय तो जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यापर्यंत, ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत, म्हणजे आपण जपानला मागं टाकून त्या क्रमांकापर्यंत पोहोचू शकू. आणि म्हणून युद्ध, हा जो युद्ध ज्वर आहे, युद्धाचा जो ज्वर आहे तो थोडासा काबूत ठेवून भारताच्या आर्थिक विकासाचे सगळे आकडे लक्षात ठेवून आपण जागतिक पटलाचे सगळे संदर्भ बघायला हवेत. म्हणजे ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प हे भारताचा उपमर्द करताना दिसत आहेत, तरीही भारत का शांत आहे? कारण आपल्याला माहीत आहे की आपल्या आणि ट्रम्प यांच्या संबंधामध्ये वितुष्ट येणं हे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं अडचणीचं असो. आता बघा, पाकिस्तानने गेल्या 4 वर्षात आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, ज्याला IMF म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड कडून घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीसाठी IMFच्या स्वतःच्या निधीचा वापर करून, म्हणजे मी तुम्हाला कर्ज दिलं त्याच निधीचा वापर करून सुमारे 4.
52 अब्ज डॉलर्स आणि त्याची रक्कम भारतीय रुपयामध्ये होते 37,600 कोटी रुपये एवढे परत केले. याशिवाय या कालावधीत 1.10 अब्ज डॉलर्स म्हणजे अंदाजे 9,150 कोटी रुपये इतकं व्याज भरलेलं आहे. म्हणजे घेतला पैसा आणि त्यातलंच मुद्दल दिलं आणि त्यातनंच व्याज दिलं. आता IMFच्या कर्जाचा वापर परतफेडीसाठी कसा केला तेही मी बघितलं. IMFकडून मिळालेल्या नवीन कर्जाचा एक भाग पूर्वीच्या कर्जाच्या परतफेडीसाठी वापरला जातो. ज्यामुळं नवीन कर्ज घेतलं जातं तेव्हा त्याचा काही भाग आधीच्या कर्जाच्या हप्त्यामध्ये जातो. उदाहरणार्थ ते पण आम्ही बघितलं. 2019मध्ये पाकिस्तानला IMFकडून 6 अब्ज डॉलर्सचे कर्ज मंजूर झालं होतं, परंतु त्यातलं 4.355 अब्ज डॉलर्स हे पुढे 4 वर्षामध्ये 2019, 20, 21, 22 ह्या 4 वर्षामध्ये वापरलं गेलं. त्यामुळं IMFच्या 6 अब्ज डॉलर्सपैकी पाकिस्तानला प्रत्यक्षात किती पैसे मिळाले? 4.355 डॉलर हे त्यांनी कर्ज परतफेडीसाठी वापरले. म्हणजे प्रत्यक्षात त्यांनी ह्या 4 वर्षामध्ये IMFकडून घेतलेल्या मुदलातले केवळ 1.65 अब्ज डॉलर्स एवढेच वापरले. आता याचे आर्थिक परिणाम तुम्हाला माहिती आहे. परकीय चलन साठ्यावरती परिणाम होतो, देशाच्या आर्थिक स्थैर्यावरती होतो. IMFकडून जे नवीन कर्ज आपण घेतो आणि ते पुन्हा व्याजातच वापरतो, मुदलात वापरतो, म्हणजे काय, तर ज्याला पायाभूत सुविधाच्या वरती पैसे खर्च करणं आपण म्हणतो ते होतच नाही. आता काही जण असं म्हणतील की भारतसुद्धा असंच करतो काही प्रमाणामध्ये, which is true in some cases. पण भारताच्या आर्थिक विकासाचा दर, भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेचा व्हॉल्यूम, म्हणजे आता सगळ्यात मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगू, तामिळनाडू, कालची बातमी आहे की तामिळनाडूच्या एकूण GDPचा जो क्वांटम आहे, जी त्याची क्षमता आहे, तेवढी आज पाकिस्तानची क्षमता आहे. म्हणजे जेवढं आपल्या तामिळनाडू राज्याचं सकल उत्पादन आहे तेवढं आज पाकिस्तानचं आहे. फार कशाला, ज्या तुर्कीबरोबर आता आपण म्हणतोय की तुमच्या ह्या आयात निर्याती संदर्भातल्या गोष्टीवरती आमचा बहिष्कार आहे, तर ते जेवढं आपलं क्वांटम आहे, जेवढा त्याचा वार्षिक आपल्या उलाढाली तुर्कीबरोबर आहे, तेवढं कर्ज आता IMFनी पाकिस्तानला दिले. एवढा तो छोटा टायनी पार्ट आहे भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये. आता आम्ही 2025पर्यंतची सगळी IMFच्या कर्जाची किती पैसे त्यांनी घेतले, IMFनी काय केलं आणि IMFचं एकूण पाकिस्तानकडून किती येणं आहे त्याची पण माहिती घेतली. 2025च्या सुरुवातीस पाकिस्ताननं IMFकडून घेतलेल्या एकूण कर्जापैकी त्यांची थकबाकी किती आहे माहिती आहे? 6.86 अब्ज डॉलर्स, म्हणजे सुमारे 9.1 अब्ज डॉलर्स, म्हणजे 91 अब्ज डॉलर्स एवढी. म्हणजे जर तुम्ही 9.1 अब्ज डॉलर्स असं गणित मांडलं, ते पैशा त्यांच्या SDRमध्ये ते कॅल्क्युलेट केलं पाकिस्तानच्या चलनामध्ये, तर जवळपास 91 अब्ज डॉलर्स एवढी थकबाकी ही पाकिस्तानकडं IMFची आहे. आता गेल्या 4 वर्षामध्ये किंवा मागील काही वर्षामध्ये IMFकडून जे पाकिस्ताननी कर्ज घेतलं त्या बदल्यात किती मुद्दल आणि किती व्याज दिलं बघा. आता 2024चा आकडा बघा. मुख्य रक्कम ज्याला प्रिन्सिपल अमाऊंट म्हणतो ती SDR जे स्टँडर्ड त्यांचा जो काही असेल तो 1.26 अब्ज आहे. व्याज दिलं आहे 376 दशलक्ष आणि एकूण अंदाजे डॉलरमध्ये 1.7 अब्ज डॉलर्स म्हणजे 17 अब्ज डॉलर्स हे त्यांनी ह्याच गोष्टीसाठी मुद्दल आणि व्याजासाठी वापरले. 2023मध्ये मुख्य रक्कम म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट आहे 956 दशलक्ष, व्याज आहे 326 दशलक्ष आणि एकूण अंदाजे 1.4 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 14 अब्ज डॉलर्स हे त्यांनी प्रिन्सिपल आणि व्याज ह्याच्यावरती वापरले. 2022ची परिस्थिती, प्रिन्सिपल अमाऊंट आहे 732 दशलक्ष, व्याज आहे 143 दशलक्ष आणि एकूण अंदाजे 1 अब्ज डॉलर्स बरोबर म्हणजे 10 अब्ज डॉलर्स, कारण त्यांच्या चलनाचा दर जो आहे फ्लक्च्युएट होत गेलेला आहे. म्हणजे काय, तर जवळपास पाकिस्तानचा मुख्य अर्थव्यवस्थेतला भाग हे IMFकडून घेतलेलं कर्ज, प्रिन्सिपल अमाऊंट आणि इंटरेस्ट रेट याच्यासाठी रिपे होत आहे. गेल्या 4 दशकामध्ये पाकिस्ताननं IMFला फक्त व्याज म्हणून फक्त व्याज 3.6 अब्ज डॉलर्स म्हणजे जवळपास 36 अब्ज डॉलर्स हे फक्त व्याज म्हणून गेल्या 3 दशकामध्ये त्यांनी दिले. आणि गेल्या 4 दशकामध्ये, 4 वर्षामध्ये, फक्त 4 वर्षामध्ये, कारण पाकिस्तानची आर्थिक स्थिती अधिक गाळाला गेली, केवळ 11 अब्ज डॉलर्स हे त्यांनी कशासाठी वापरले तर फक्त व्याज म्हणून. ह्या सगळ्याचा पाकिस्तानच्या अर्थसंकल्पावरती काय परिणाम होतोय बघा. 2024-25च्या पाकिस्तानच्या संघीय अर्थसंकल्पामध्ये 9.8 ट्रिलियन म्हणजे सुमारे 35 अब्ज डॉलर्स म्हणजेच 350 अब्ज डॉलर्स एवढी रक्कम केवळ 2024-25च्या म्हणजे मागच्या त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये फक्त कर्जफेडीसाठी त्यांनी राखून ठेवलेली आहे. आणि पुढच्या वर्षीची अपेक्षा काय, म्हणजे 25-26ची वर्ष याच्यामध्ये सरासरी पाकिस्तानला वर्षाला 15 ते 20 अब्ज डॉलर्स हे केवळ व्याज म्हणून IMFला द्यायचे आहे. आता याच्यामध्ये मग आता मी त्यांच्या अटी पण काढल्या की जर हे सगळं थांबवायचं असेल तर पाकिस्तानला काय करावं लागेल की ज्या कारणामुळं IMFच्या हा कर्जाचा जो बोजा वाढतोय तो कमी होईल. Key terms and conditions of the IMF loan, काय काय अटी घातल्या पाकिस्तानला त्यांनी. Fiscal consolidation. Pakistan is required to implement measures to reduce its fiscal deficit. This includes increasing tax revenues and controlling public expenditure. हे सगळ्यात अवघड काम आहे. फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, तुमचं किती उत्पन्न येतं आणि तुम्ही किती खर्च करता. म्हणजे तुमच्याकडे 100 रुपये येत आहेत आणि तुम्ही खर्च 200चा करत आहात किंवा 150चा करत आहात, तर हा जो गॅप आहे ना तो तुम्हाला कमी करायचा आहे. मग काय करायचं, तुम्हाला रेव्हेन्यू महसुली उत्पादन वाढवावं लागेल. महसुली उत्पादन वाढवायचं म्हणजे काय, कर वाढवावे लागतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चरवरती तुम्हाला फार मोठी गुंतवणूक करावी लागेल.
किंवा अशा गोष्टी कराव्या लागतील की ज्यातनं सरकारचं उत्पन्न वाढेल, which is almost impossible as of now in the case of Pakistan. Tax reforms. The IMF has emphasized the need for broadening the tax base. Notably, Pakistan has agreed to raise taxes on agriculture income, which has traditionally been undertaxed, to improve revenue collection. पाकिस्तानला त्यांच्या कर रचनेमध्ये बदल करायचा आहे आणि त्यासाठी पाकिस्तानला सांगितलंय. आणि आपल्याकडे सुद्धा आंतरराष्ट्रीय संस्थांनी ज्या वेळेला आपण जागतिक संस्थांचा भाग झालो, आपण मोठे रिफॉर्म्स केले, त्यावेळेला स्टेप बाय स्टेप रिफॉर्म्स आपल्याला करायला सांगितल्या होत्या. आणि त्यावेळेलाची चर्चा ज्यांना आठवते आणि आजही आपण तेव्हा तर असं म्हटलं होतं की हा देश PV Narasimha Rao आणि मनमोहन सिंग यांनी गहाणच ठेवला सगळ्या आंतरराष्ट्रीय आर्थिक संस्थांकडं. आणि हे दुसरं तिसरं कोणी नाही, काँग्रेस अंतर्गत असलेले जे इतर सहकारी आमदार खासदार होते ते सरकारवरती टीका करत होते. आणि एक वेळेला तर ते मनमोहन सिंग एवढे उद्विग्न झाले अर्थमंत्री की ते म्हणाले, आणि त्यांनी राजीनामा प्रपोज केला होता. The half lion नावाचं जे सुंदर पुस्तक आहे PV Narasimha Rao यांच्यावरचं, ते जरूर वाचा. आणि त्यावेळेला जयराम रमेश हे पंतप्रधान कार्यालय आणि उद्योग जगताशी तिथे ॲज अ ऑफिसर म्हणून ते सहभागी होते. तर त्यांची पण सुंदर त्या काळातल्या एकूण घडामोडीवरचं वार्तांकन असणारी पुस्तकं आहेत. त्याबरोबरच मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांनी पण बरीचशी पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि PV Narasimha Rao यांच्याबरोबरच P Chidambaram हे त्या काळामध्ये त्या 10 वर्षामध्ये जे होते त्या काळातले अनेक संदर्भ त्यांच्या वेगळ्या पुस्तकात आणि लिखाणामध्ये येतात, ते जरूर तुम्ही वाचायला हवे. तसंच पाकिस्तानला आता त्यांनी काय सांगितलं, तुम्ही टॅक्स रिफॉर्म करा. टॅक्स रिफॉर्म करा म्हणजे काय, तर तुम्ही शेतीवरती टॅक्स लावा. आता पाकिस्तानमध्ये शेतीवर टॅक्स लावायचा म्हणजे पंजाबसारखा मोठा प्रांत जो राजकीयदृष्ट्याही फार महत्त्वाचा आहे, तिथे एका एका माणसाकडे 1000 1,500-1,500 एकर जमिनी आहेत आणि त्यांना टॅक्स लावायचा जे आजपर्यंत कधी झालेलं नाही, तर ते सगळ्यात मोठं पाकिस्तानसमोरचं चॅलेंज आहे. आणि शेतीवरचे कर्ज टॅक्स लावायचा म्हणजे काय होतं हे तुम्हाला कल्पना आहेच त्याची. तिसरा मुद्दा, energy sector reforms. The program mandates the phasing out of energy subsidies and the implementation of cost recovery tariffs to address inefficiencies in the energy sector. तुम्ही अनुदानं देता वीज वापरासाठी, ती कमी करा, तिथे जी थकबाकी आहे ती वसूल करा वगैरे. चौथा आहे monetary policy tightening. To control inflation, the IMF requires Pakistan to maintain a tight monetary policy stance, ensuring that interest rates are aligned with inflationary pressure. तुमच्याकडे अशा पद्धतीची तुम्ही मॉनिटरी पॉलिसी म्हणजे वित्तविषयक धोरणं आखा की ज्यातनं महागाई पण वाढणार नाही, पण तुमच्याकडे इतर ज्या गोष्टीवरती सगळ्या तुम्हाला टाईटनिंग करायची आहे मॉनिटरी पॉलिसी संदर्भामध्ये, ते तुम्हाला करायला लागेल. समजा बँकांनी व्याज किती घ्यावं आणि द्यावं, बँकांनी डिपॉझिट्स जे आहेत त्याबद्दल काय करायला असावं, बँकांनी उद्योग जगतांसंदर्भात काय धोरणं असावे, ह्याच्याबद्दल तुम्ही मॉनिटरी पॉलिसी टाईटनिंग करा असं म्हणतायत. 5, exchange rate flexibility. The IMF has called for a market determined exchange rate to enhance competitiveness and rebuild foreign exchange reserves. बऱ्याच वेळेला म्हणजे चीनवर हा फार आरोप झाला की त्यांचं येन हे जे त्यांचं चीनचं चलन आहे ते त्यांनी डॉलरच्या तुलनेमध्ये त्याचं व्हॅल्यू कमी ठेवलं. का कमी ठेवलं? तर त्यांची वस्तू आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये स्वस्त असावी. समजा भारतानं एखादी गोष्ट उत्पादित केली, त्याची किंमत 100 रुपये डॉलरच्या तुलनेमध्ये जे चलन विनिमय होतं ते, पण तेच चीननी काय केलं की त्यांचं स्वतःचं चलन मूल्य एवढं कमी ठेवलं की तीच वस्तू 95 रुपयामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध झाली आणि म्हणून चीनी वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या गेल्या. That is called export oriented economy, जी चीनची होती. इथे पाकिस्तानला त्यांनी सांगितलं की असल्या भानगडीच करायच्या नाहीत, तुम्हाला रुपयाचं तुमच्या जे काही असेल ते चलन मूल्य हे आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे कॉम्पिटेटिव्हनेसप्रमाणे करायला हवं. तरी हे सगळं केल्यानंतर सुद्धा पुढचा मुद्दा आहे social spending protection. Despite fiscal tightening, the IMF has stressed the importance of protecting social spending to shield vulnerable populations from the adverse effect of the economic adjustment. आणि हेच सगळ्यात मोठं पाकिस्तानसमोरचं चॅलेंज आहे. आता त्यांचे पंतप्रधान, आपल्या पंतप्रधानी पंजाबमधल्या एका एका एअरपोर्टला भेट दिल्यानंतर तिकडे ते भेटायला गेले, कारण आपली कॉपीच करायला लागेल ना त्यांना. तर तिथली जी दृश्य आता दिसली ना, तर असं दाखवतात ती की पाकिस्तान किमान 10-15 वर्ष भारतापेक्षा मागं आहे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज वगैरे. फार कशाला, तुम्ही नॉर्थ ईस्टमध्ये गेलात, आता मी मणिपूरमध्ये इम्फॉलमध्ये होतो, तर मला असं जाणवलं की आपला नॉर्थ ईस्टचा हा भाग, मेघालयमध्ये चांगली परिस्थिती आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये चांगली परिस्थिती आहे, पण हा जो मणिपूरचा भाग आहे ना, तो 15 ते 20 वर्ष मुख्य प्रवाहातल्या आपल्या देशाच्या उर्वरित भागापेक्षा मागं आहे. तीच परिस्थिती पाकिस्तानची आहे. आणि म्हणून ज्यावेळेला इकॉनॉमिकल टाईटनिंग होतं आहे, तुम्हाला खूप गोष्टी करायला IMFने सांगितल्या, त्यावेळेला तुमचं सोशल एक्सपेंडिचर जे आहे, हेल्थवरचं, शिक्षणावरचं, पायाभूत सुविधावरचं, नागरिकांना द्यायच्या सुविधावरचं, तेही कमी होऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि जे त्यांना खूप अवघड जाणार. आता मी तुम्हाला महत्त्वाची आणि गमतीची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट भारताच्या दृष्टीनं सांगतो. IMFचं हे कर्ज हे पाकिस्तानसाठी जेवढं चांगलं आहे तेवढंच ते आपल्यासाठी चांगलं आहे. कारण IMFने कर्ज नाही दिली तर पाकिस्तान जे लष्करी राजवटीच्या नियंत्रणात आहे आणि लष्करी राजवटीला स्वतःचा वरचष्मा हवा आहे. त्यामुळं त्यांच्या दृष्टीनं पाकिस्तानची जनता कशी राहते ह्याच्यात फार महत्त्व नाही आहे. त्यांच्या दृष्टीनं लष्कराला काय मिळतं आणि तिथले लष्करी अधिकारी अपवाद असतील काही प्रचंड स्वार्थी आहेत आणि ते कसे स्वार्थी आहेत, ते किकबॅक्स काय घेतात, त्यांची सगळी मुलं त्यांची कुटुंब अमेरिका आणि युरोपात कशी स्थिर झालेली आहेत आणि ते सर्वसामान्य लोकांना कसं उचकवत राहतात भारताच्या विरोधामध्ये, तो एक स्वतंत्रपणे अभ्यासाचा विषय आहे. पण जर तिथल्या जनतेची आर्थिक दिवाळखोरी झाली तर जे अफगाणिस्तानमध्ये झालं, तिथल्या महिलांना वेश्या व्यवसायाकडं वळावं लागलं, तिथल्या मुलींची दुरावस्था झाली, तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची दुरावस्था झाली आणि शेवटी तो देश हा पुन्हा एकदा तालिबानच्याच ताब्यामध्ये आला आणि तिथं काय राजवट सुरू आहे आता जगाला त्याच्या बातम्याही येत नाहीत. तशी परिस्थिती पाकिस्तानामध्ये होऊ शकते. पाकिस्तान हा आपला इमिजिएट नेबर आहे, शेजारी आहे आणि वाजपेयींचं ते प्रसिद्ध वाक्य आहे की तुम्हाला सगळ्यांची निवड करता येते, तुमच्या शेजाऱ्याची निवड तुम्हाला करता येत नाही. आणि पाकिस्तान हा आपला शेजारी असल्यामुळं तिथल्या आर्थिक दुरावस्थेचे परिणाम हे शेवटी दहशतवाद वाढण्यामध्येच होणार आहेत. त्यामुळे it is better की पाकिस्तानच्या आर्थिक विकासाचा दर हा बरा राहावा आणि तो त्यांच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीनं पुढं जात राहावा, कारण त्याबरोबर भारत हा सुद्धा त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं पुढं गेलेला असेल. आणि सगळ्यात जगामध्ये सगळ्यात महत्त्वाची आज काय गोष्ट असेल तर ही आहे की तुम्ही आर्थिकदृष्ट्या प्रबळ किती असता. अन्यथा अमेरिकेसारखं राष्ट्र जे सॉफ्ट पॉवर पण आहे पण जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे म्हणून तर ते कोणाचाही हात फिरगळू शकतं, अगदी चीनला सुद्धा धमकी देऊ शकतं. थांबूया आपण इथे. सगळ्यांचा नीट अभ्यास करून मी तुमच्यासमोर म्हणणं मांडलं आहे की हे IMFचं जे कर्ज आहे ना ते भारतासाठी अनेक अर्थाने चांगलीच आपत्ती आहे. असंच कर्ज IMFने पाकिस्तानला देत राहावं. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि तुमची मतं पण ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. Thank you.